सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. परभणी ते मुंबई लॉंग मार्च निघाला होता. हा लॉंग मार्च 40 दिवस भीम सैनिक अनेक रमाईच्या लेकी उन्हातानात रात्री बेरात्री या लॉंग मार्चमध्ये सामील झाले होते. 40 दिवसापासून अस्तित्वाच्या लढाईसाठी हा लॉंग मार्च निघाला होता. परभणीत सोमनाथ सूर्यवंशीची निर्घृण हत्या करण्यात आली. पोलीस कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला या पोलीस प्रशासनाने, तिथल्या ठाणेदारांनी आणि कोमिंग ऑपरेशनच्या नावाखाली सोमनाथ सूर्यवंशीची निर्घृण हत्या केली. विजय बाबा वाकोळे यांना सुद्धा संपवण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी परभणी ते मुंबईपर्यंत लॉंग मार्च निघाला होता. या लॉंग मार्चमध्ये बीजेपीचे जातीवादी आमदार सुरेश धस येऊन या ठिकाणी भूमिका घेतात की सोमनाथ सूर्यवंशीची हत्या करणाऱ्याला माफ करा. सुरेश धस, देवेंद्र फडणवीस जवळून किती पैसे घेतले? भीमसैनिकांचा लॉंग मार्च उद्ध्वस्त करण्यासाठी देवेंद्र फडणवीसनं तुम्हाला किती रिश्वत दिली, किती पैसे घेतले? हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी नाशिकपर्यंत हे आंदोलन चालू होतं. या आंदोलनात येऊन तुम्ही जे बेताल वक्तव्य केलं त्यामुळे महाराष्ट्रातला भीम सैनिक यामध्ये उद्रेक निर्माण झाला. तुमच्या धमक अशीन तर विधानसभेत मांडा, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्याचं काम करा. हे बेताल वक्तव्य करून भीम सैनिकाची दिशाभूल करू नका. तुम्ही किती जातीवादी हा हे आम्हाला माहित आहे. तुमचा नौटंगीपणा हा भीमसैनिकांना चांगलाच माहित आहे. तुम्ही जे देवेंद्र फडणवीस जवळून रिश्वत घेतली ना, त्यासाठी तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीच्या मारकऱ्यांना माफ करा म्हणून वक्तव्य करता. तुमच्या गांडीत धमक अशीन तर संतोष देशमुखच्या मारकऱ्यांना माफ करा असं वक्तव्य करा. संतोष देशमुखला न्याय मिळाला पाहिजेत यासाठी आम्ही सुद्धा संघर्ष केला, रस्त्यावर लढा दिला. अरे आमचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी, त्याची आई त्याला न्याय मिळाला पाहिजेत म्हणून 40 दिवस तहान भूक विसरून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे यासाठी रस्त्यावरचा संघर्ष करतात. त्या मायमाऊलीला तुम्ही न्याय देण्याचा सोडा, पण त्या मायमाऊलीचा तुम्ही अपमान करता. सोमनाथ सूर्यवंशीच्या मारकऱ्याला माफ करा असं बेताल वक्तव्य करून भीमसैनिकांची दिशाभूल करता. सुरेश धस, यानंतर हा भीमसैनिक तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. ज्या ज्या ठिकाणी हा जातीवादी बीजेपीचा आमदार सुरेश धस दिशीन त्या त्या ठिकाणी याला कपडे हाणून, कपडे काढून याला हाना, याची गाडी अडवा, याला काळं करा, याचा काळं तोंड करा, अशी आम्ही भीमसैनिकाला आवाहन करतो. आणि या सुरेश धसनं जे बेताल वक्तव्य केलं त्याचा आम्ही निषेध करतो. सुरेश धस, तुमच्या धमक अशीन तर सोमनाथ सूर्यवंशीला विधानसभेतून न्याय मिळवून देण्याची भूमिका करा. तुमच्या गांडीत धमक नाही आणि सोमनाथ सूर्यवंशीला या ठिकाणी मारकऱ्यांना माफ करा म्हणता. ज्या सोमनाथ सूर्यवंशीची हत्या ज्या पोलिसांनी केली त्या पोलिसांना सस्पेंड करायचं काम करा, त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करायचं काम करा. तुमच्या गांडीत धमक अशीन तर सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्या, अन्यथा तुमचं बेताल वक्तव्य हे महाराष्ट्रात भीमसैनिक आता खपून घेणार नाहीत. तुम्हाला याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि तुमच्या बेताल वक्तव्याचा मी निषेध करतो. हे भाडखाऊपणा बंद करा. तुम्ही देवेंद्र फडणवीस जवळून किती पैसे घेतले याचा महाराष्ट्राला उत्तर द्या अशी आम्ही मागणी करतो. आणि या घटनेचा सुरेश धसचा आम्ही निषेध करतो. जय भीम.